बघा, एक नळ 6 तासात टाकी भरू शकतो. अर्धी टाकी भरल्यानंतर आणखी 3 समान नळ उघडले जातात, तर टाकी पूर्णपणे भरण्यासाठी एकूण किती वेळ लागेल असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा सर? एक नळ टाकी 6 तासात भरतो. इथं लेकरांनो लक्ष द्या की या टाकीचे एकूण भाग, टाकीचे एकूण भाग बरोबर 6. अर्धी टाकी भरल्यानंतर याचा अर्थ टाकीचे 3 भाग भरल्यानंतर उरणारे भाग किती हो? उरणारे भाग बरोबर 3. हा जो नळ आहे टाकी 6 तासात भरतो, याचा अर्थ टाकीचे एकूण भाग 6. अर्धी टाकी भरल्यानंतर गणित असं म्हणते, मात्र ही अर्धी टाकी भरण्यासाठी या नळाला, जो नळ टाकी 6 तासात भरतो त्या नळाला अर्धी टाकी भरण्यासाठी लागलेला वेळ 3 तास. लक्ष द्या. आता टाकीचे भरायचे राहिलेले भाग 3 आणि नळ सुरू केलेले समान व्यासाचे 3 नळ आणखी उघडले, म्हणजे पूर्वीचा मूळचा एक नळ, मूळचा एक आणि समान व्यासाचे आणखी 3 नळ उघडले. आता टाकीच्या उरलेल्या 3 भागाला भरण्यासाठी हे समान व्यासाचे चारही नळ काम करणार. मग आता हे टाकीचे 3 भाग भरण्यासाठी काम करणारे नळ 4. हा भाग लेकरांनो 0.75 न जातो. हे उत्तर मिळते लेकरांनो तासामध्ये. 0.75 तास म्हणजे पाऊण तास, आणि पाऊण तास अर्थात 0.75 तास म्हणजेच 45 मिनिटे. अर्धी टाकी भरण्यासाठी पहिल्या नळाला लागलेला वेळ 3 तास आणि नंतर टाकीचे 3 भाग भरण्यासाठी 4 नळाला लागलेला वेळ 45 मिनिट, म्हणून 3 तास 45 मिनिटे हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. नळ टाकी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.